रामकृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कशा आहात सर्व? तर आज आपण बनवतोय आंब्याच्या रसापासून शिरा. तर शिरा बघा इथे किती छान असा झालेला आहे. बाकीच्या वड्यासुद्धा बनवलेल्या आहे मी. तर हे बघा किती छान असा मस्तपैकी आपल्याला शिरा तयार आहे. तर चला वेळ वाया न घालवता आंब्याच्या रसाचा शिरा कसा बनवायचा ते आज आपण बघूया. शिऱ्याची पूर्णपणे तयारी करून घेतलेली आहे. आपल्याला आंबा शिरा करायचा म्हटल्यानंतर आधी सगळी तयारी करून घ्यावी लागते. एका वाटीनं माप तयार करून घ्यायचं. एक वाटी रवा घेतलेला आहे मी, म्हणजे एक वाटी ही थोडीशी मोठी वाटी आहे, म्हणजे पावशेर रवा आहे. तर पावशेर म्हणजे 250 ग्रॅम इथे मी रवा घेतलेला आहे. साखर घेतलेली, साखर आवडीनुसार घ्यायची, गोडानुसार घ्यायची, तुम्हाला किती गोड पाहिजे त्यानुसार इथे मी साखर घेतलेली आहे. एक वाटी पाणी घेतलेले आहे, एक वाटी दूध घेतलेलं आहे, एक वाटी गावरान तूप घेतलेले आहे, एक वाटी आंब्याचा पल्प म्हणजे गर काढून घेतलेला आहे, मिक्सरला फिरून घेतलेला आहे. तर आता आपण रवा भाजून घेऊया. सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही व्हिडिओ कुठून बघता कुठून नाही नक्की मला कमेंटमध्ये कळवा. तर तुमच्याकडे कसा शिरा बनवला जातो तेही कळवा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा. तुमच्या मित्रमैत्रिणींनासुद्धा पाठवा व्हिडिओ. इथे मी दुधाचं पातेलं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला दूध घालून घ्यायचं आहे. मी साईसह दूध घेतलेलं आहे, साई दूध एकत्र घेतलेलं आहे, पाणी पण घेतलेलं आहे. तर दोन्ही पण आपण एकत्र गरम करून घेऊया. मी इथे कढई गरम करायला ठेवलेली आहे. आपण रवा घालून घेऊया. सगळ्यात पहिले इथे तूप न वापरता आपल्याला थोडासा रवा भाजून घ्यायचा आहे. थोडासा लई नाही, गॅस थोडासा मध्यम ठेवायचा. मध्यम आचेवर आपल्याला थोडासा रवा असा भाजून घेऊया. त्याच्यानंतर आपण तूप घालून घेऊया. रव्याचा छान असा वास यायला लागला, इथे आपल्याला तूप घालून घ्यायचं आहे. रवा थोडासा जाडसर वापरायचा, असा जाडसर रवा वापरून घ्यायचा. लई बारीक वापरला तर त्याच्यावरला रवा शिरा चिकट होतो. तर इथे मी तूप घालून घेते. इथे रवा छान असा भाजून घ्यायचा आहे, खरपूस होईपर्यंत छान. मला इथे 5 मिनटं लागलेली आहे भाजायला. रवा भाजता वेळेस गॅस कमी ठेवायचा आणि सारखा हलवत राहायचा, नाही तर खाली डागून जाईल, जळून जाईल. तर छान असा भाजून घ्यायचा रवा, म्हणजे त्याच्यावाला पूर्णपणे आपण ज्यावेळेस दूध पाणी घालतो त्यावेळेस त्याच्यावाला पूर्णपणे छान असा मऊसूत शिजला जातो, दाना ना दाना शिजला जातो. म्हणून रवा भाजता वेळेस त्याच्यावरली काळजी घ्यायची. तर आपण याच्यामध्ये गरम करेल दूध आणि पाणी घालून घेऊया. आपण दूध पाणी घालून घेऊया. थोडं थोडं करूनच घालायचं आहे.
गॅस मी मोठा करेल, मध्यम करेल. आता आपल्याला गॅस कमी करायचा आहे, पण हा एवढं दूध आपण घालून देऊया. तर छान असं शिजून घेऊया रवा. तर रव्यामध्ये ज्या गिठोळ्या होत्या त्या राहिल्या नाही पाहिजे, पूर्णपणे मोडल्या पाहिजे. आणि जाडसर रवा असला त्याच्यामध्ये गिठोळ्या होत नाही आणि बारीक रवा जर घेतला तर त्याच्यामध्ये गिठोळ्या खूप होत्यात आणि ते मोडायला खूप वेळ जातो. तर ह्या रव्यामध्ये अजिबात बिलकुल होत नाही. आता आपण याच्यामध्ये रस घालून घेऊया बनवलेला. मी मिक्सरमध्ये फिरून घेतलेला आहे आणि तुम्ही तसं जरी बनवून रवीने हलवून घेतला तरी चालतो. तर इथे एक वाटी मी आंब्याचा रस काढून घेतलेला आहे, घालून घेऊया. साखरेचं प्रमाण तुमच्या याच्यावर ठेवायचं, गोडावर. तुम्हाला किती गोड पाहिजे, आंबे जर गोड असेल तर साखर कमी वापरायची. आता इथे आपण लगेचच साखर घालून घेऊया. म्हणजे साखरेचं आणि आंब्याचं दोन्ही पण साखरेचं पण पाणी तयार होतं, तर छान असं मिक्स होऊन जाईल. एक वाटी साखर घेतलेली आहे, घालून घेऊया. छान मिक्स करून घेऊया. आता याच्यामध्ये तुम्हाला सुंठ वेलची काही घालायची असेल तर तुम्ही घालून घ्यायचं, काजू बदाम वगैरे. आणि जर समजा नसेल घालायचं तर नाही घालायचं. मला आंब्याचंच फक्त फ्लेवर पाहिजे नाही म्हणून मी फक्त आंबाच घातलेला आहे. तर दुसरं काही सुंठ वेलची वगैरे काही फ्रूट वगैरे काही घालणार नाही. आता इथं रवा छान मिक्स झालेला आहे. इथं आपण 5 मिनिटासाठी 2 मिनिटासाठी कमी गॅसवर झाकण ठेवून देऊया. कढई खाली डागू द्यायची नाही, नाहीतर मग अजूनच जळते ती. तर छान असं हलवून घ्यायचं आणि 2च मिनिटासाठी आपल्याला झाकण ठेवायचं. झाकण ठेवून देऊया. इथे 2 मिनिटं झालेले, आपण झाकण काढून घेऊया. तर बघा किती छान असं मस्त फुललेलं आहे आपल्याला रवा शिरा, आंब्याचा शिरा. तर एकच नंबर. तर आता आपण गॅस बंद करूया. व्हिडिओ जर आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. गॅस बंद करूया. 2 मिनटं पुन्हा झाकण ठेवून देऊया. आपल्याला रवा झालेला आहे बघा, किती छान असा मस्त फुलून वरती आलेला आहे. तर बघा किती छान असा आपल्याला रव्याचा कलरसुद्धा खूप छान झालेला आहे आणि रवा पण खूप छान झालेला आहे. तर एका वाटीमध्ये काढून घेऊया. इथे मी एक वाटी घेतलेली आहे, त्याच्यामध्ये खाली थोडीशी काजू बदाम घालून घेतलेले आहेत, रवा घालून देऊया. इथे मी एका वाटीमध्ये शिरा काढून घेतलेला आहे, राहिलेला ताटामध्ये काढून घेतलेला आहे आणि त्याला छान असं सपाट करून घेतलेलं आहे. त्याच्यावरती थोडीशी काजू बदाम घालून घेऊया. तर शिरा बघा किती छान असा मस्तपैकी आंब्याचा झालेला आहे.
तर बघा किती छान दिसतोय आणि खूप छान असा आपल्याला आंब्याचा शिरा तयार आहे. त्याच्यावाले काप तयार करून घ्यायचे आहेत. इथे आंब्याचे काप तयार करून घेतलेले बघा. निघायला एकदम इझी निघतात, एकदम वडे वडे निघतात, एकदम छान होतो. तर मी असं आंब्याचंच केलं आज असं नाही, तर मी दरवेळेस शिरा करते तर असंच बनवून ठेवते, म्हणजे काढायला एकदम सोपं जातो. आता इथे मी डिश घेतलेली आहे, त्याच्यामध्ये आपण हा शिरा काढून घेऊया. तर इथे बघा आपल्याला वाटीतला शिरा, तर किती छान असा आंब्याचा रस घालून रवा शिरा तयार आहे. रेसिपी जर आवडली तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर बघा, तर चला आजच्यासाठी धन्यवाद. भेटूया एका पुढच्या नवीन.